नमस्कार, मी आज तुम्हाला कौटुंबिक न्यायालयातील कलम नऊ म्हणजे Section नाईनबद्दल सविस्तर आणि सोप्या भाषेत माहिती देणार आहे. बऱ्याच लोकांना कायद्याच्या गोष्टी क्लिष्ट वाटतात, पण आपण त्या अगदी सहजपणे समजून घेऊया. माझा प्रयत्न राहील की तुम्हाला हे कलम आणि त्याची प्रक्रिया अगदी स्पष्टपणे कळावी. मी Advocate Anita Tayade. अनेक वर्ष मी लोकांना कायदेशीर सल्ला आणि मार्गदर्शन करत आहे. कौटुंबिक कायद्यातील गुंतागुंत सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा माझा विशेष अनुभव आहे. आज आपण एकत्र Section nine बघूया. कौटुंबिक न्यायालय आणि त्याची गरज. आपल्या समाजात नवरा बायकोमध्ये अनेक कारणांमुळे वाद होतात. काही वेळा हे वाद इतके मोठे होतात की ते सहजपणे मिटवता येत नाही. अनेकदा हे वाद विकोपाला जाऊन नात्यांमध्ये कटुता निर्माण करतात आणि त्याचे गंभीर परिणाम कुटुंबावर, विशेषतः मुलांवर होतात. अशावेळी कुटुंबातील सदस्यांना भावनिक आणि कायदेशीर आधार देण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न कायद्याच्या मदतीने सोडवण्यासाठी कौटुंबिक न्यायालय म्हणजे Family Court असते. कौटुंबिक न्यायालय म्हणजे काय? हे एक असं ठिकाण आहे जिथे कुटुंबातील सदस्यांमधील वाद, जसे की घटस्फोट म्हणजे डिव्होर्स, पोटगी म्हणजे मेंटेनन्स, मुलांचा ताबा म्हणजे चाइल्ड कस्टडी आणि नवरा बायकोमधील इतर अनेक समस्या सोडवल्या जातात. हे न्यायालय खास करून कुटुंबातील समस्यांसाठीच बनवलेले आहे, ज्यामुळे लोकांना लवकर न्याय मिळतो आणि न्यायालयाचा खर्चही कमी असतो. सामान्य न्यायालयांमध्ये अनेक प्रकारचे खटले असतात, ज्यामुळे कौटुंबिक प्रकरणांना जास्त वेळ लागतो. कौटुंबिक न्यायालयांमुळे हे सर्व प्रश्न अधिक जलद आणि संवेदनशीलतेने हाताळले जातात. कौटुंबिक न्यायालयाची उद्दिष्टे. कौटुंबिक न्यायालयाची काही प्रमुख उद्दिष्ट आहेत. सुलभ न्याय. कौटुंबिक न्यायालयाचा मुख्य उद्देश हा कुटुंबातील सदस्यांना कमी वेळात आणि कमी खर्चात न्याय मिळवून देणे आहे. समझोता. न्यायालय नेहमी प्रयत्न करते की कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसात समझोता व्हावा, ज्यामुळे त्यांचे संबंध सुधारू शकतील. कुटुंबाचे संरक्षण. न्यायालय कुटुंबाचे विघटन टाळण्याचा आणि सदस्यांचे हित जपण्याचा प्रयत्न करते. विशेषज्ञ सेवा. कौटुंबिक न्यायालयांमध्ये न्यायाधीश आणि कर्मचारी कुटुंबातील समस्या हाताळण्यासाठी विशेष प्रशिक्षित असतात. कलम नऊ काय आहे? What is Section nine? कौटुंबिक न्यायालयातील कलम नऊ हे नवरा आणि बायको यांच्यातील संबंधाबद्दल आहे. या कलमाला वैवाहिक अधिकार पुन्हा प्रस्थापित करणे, रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स असं म्हणतात. हे कलम त्या परिस्थितीत वापरले जाते जेव्हा नवरा किंवा बायको कोणताही योग्य हेतू नसताना एकमेकांपासून दूर राहतात. या कलमाचा उद्देश तुटलेल्या वैवाहिक संबंधांना पुन्हा जोडणे हा आहे. वैवाहिक अधिकार म्हणजे काय?
वैवाहिक अधिकार म्हणजे नवरा आणि बायको म्हणून एकत्र राहण्याचा आणि एकमेकांसोबतचे संबंध जपण्याचा हक्क. भारतीय संस्कृतीत विवाह हा एक पवित्र आणि महत्त्वपूर्ण संबंध मानला जातो. या संबंधात नवरा आणि बायको एकमेकांना साथ देतात, सुखदुःखात सहभागी होतात आणि एकत्र कुटुंब चालवतात. जेव्हा नवरा किंवा बायको कोणत्याही योग्य कारणाशिवाय एकमेकांपासून दूर राहतात, तेव्हा ज्या व्यक्तीला सोबत राहायचे आहे ती व्यक्ती न्यायालयाकडे मदत मागू शकते. कलम नऊ कधी वापरले जाते? कलम नऊचा उपयोग खालील परिस्थितीत केला जातो. भांडण आणि गैरसमज. जेव्हा नवरा आणि बायको यांच्यात काही कारणाने भांडण होते आणि त्या भांडणामुळे ते काही काळ एकमेकांपासून दूर राहतात. कामामुळे दुरावा. जेव्हा नवरा किंवा बायको यांच्या कामाच्या स्वरूपामुळे त्यांना काही काळ दुसऱ्या ठिकाणी राहावे लागते, पण त्यांच्यातील संबंध चांगले असतात आणि त्यांना पुन्हा एकत्र राहायचे असते. कुटुंबाचा दबाव. काही वेळा कुटुंबाच्या दबावामुळे नवरा किंवा बायकोला काही काळ वेगळे राहावे लागते. आजारपण. जर नवरा किंवा बायको आजारी असेल आणि त्यांना योग्य उपचारासाठी काही काळ दूर राहावे लागले, पण त्यांना वैवाहिक जीवन पूर्ववत जगायचे असेल. समजा नवरा आणि बायको यांच्यात काही कारणाने भांडणं झाले आणि बायको रागावून तिच्या माहेरी निघून गेली. तिला परत यायचे, पण काही कारणामुळे ती येऊ शकत नाही किंवा नवरा तिला परत येऊ देत नाही. अशा परिस्थितीत नवरा किंवा बायको ज्याला एकत्र राहायचे आहे ते कौटुंबिक न्यायालयात कलम नऊ अंतर्गत अर्ज करू शकतात. न्यायालय दोघांचे म्हणणे ऐकून योग्य तो निर्णय घेऊ शकते. न्यायालय काय करते? जेव्हा एखादी व्यक्ती कलम नऊ अंतर्गत अर्ज करते, तेव्हा न्यायालय काही गोष्टी तपासते. दूर राहण्याचे कारण. न्यायालय हे पाहते की नवरा किंवा बायको कोणत्या योग्य कारणामुळे दूर राहत आहे. जर योग्य कारण नसेल तर न्यायालय त्यांना एकत्र राहण्याचा आदेश देऊ शकते. योग्य कारणामध्ये नोकरी, आजारपण, कुटुंबातील समस्या किंवा अन्य कोणतीही वाजवी परिस्थिती असू शकते. अर्जदाराची बाजू. न्यायालय हे देखील पाहते की अर्ज करणारी व्यक्ती खरंच संबंध सुधारू शक इच्छिते की नाही. जर अर्जदाराचा हेतू फक्त कायदेशीर कारवाई करणे असेल तर न्यायालय अर्ज फेटाळू शकते. परिस्थिती. न्यायालय सर्व परिस्थितीचा विचार करते. जर दोघांचे एकत्र राहणे शक्य नसेल किंवा कोणाला काही त्रास होण्याची शक्यता असेल तर न्यायालय अर्ज फेटाळू शकते. उदाहरणार्थ, जर नवरा बायकोला त्रास देत असेल तर न्यायालय बायकोला त्याच्यासोबत राहण्यास भाग पाडणार नाही. सामंजस्य. न्यायालय नेहमी प्रयत्न करते की दोघांमध्ये सामंजस्य घडून यावे आणि त्यांनी आपले वैवाहिक जीवन सुरळीतपणे जगावे. उदाहरण.
समजा रमेश आणि सीमा यांचे लग्न झाले. सुरुवातीला त्यांचे वैवाहिक जीवन खूप चांगले होते. पण काही दिवसानंतर रमेशला दारू पिण्याची सवय लागली आणि तो सीमाला त्रास देऊ लागला. सीमा त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो ऐकत नाही. शेवटी सीमा त्याच्या त्रासाला कंटाळून तिच्या माहेरी निघून जाते. तिला रमेश सुधारावा असे वाटते, पण त्याची खात्री नसल्याने ती लगेच परत येत नाही. या परिस्थितीत जर रमेशला त्याची चूक लक्षात आली आणि त्याला सीमासोबत राहायचे असेल, तर तो कलम नऊ अंतर्गत न्यायालयात अर्ज करू शकतो. न्यायालय दोघांचे म्हणणे ऐकून योग्य तो निर्णय घेईल. जर न्यायालयाला असे वाटले की रमेशने सुधारणा केली आहे आणि तो सीमाला त्रास देणार नाही, तर ते दोघांना एकत्र राहण्याचा आदेश देऊ शकतात. कलम नऊचा फायदा काय? कलम नऊचा मुख्य उद्देश हा तुटलेले नाते पुन्हा जोडणे आहे. बऱ्याच वेळा नवरा बायकोमधील वाद गैरसमजामुळे किंवा रागामुळे होतात. अशा वेळी न्यायालयाच्या मदतीने त्यांना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळते. यामुळे कुटुंब तुटण्यापासून वाचते आणि मुलांवरही चांगला परिणाम होतो. जेव्हा कुटुंब एकत्र राहते, तेव्हा मुलांची योग्य काळजी घेतली जाते आणि त्यांचे भविष्य सुरक्षित राहते. कलम नऊची प्रक्रिया, Section nine procedure. कलम नऊ अंतर्गत अर्ज करण्याची एक विशिष्ट प्रक्रिया ती खालीलप्रमाणे. अर्ज दाखल करणे. ज्या व्यक्तीला एकत्र राहायचे आहे ती व्यक्ती कौटुंबिक न्यायालयात अर्ज दाखल करते. अर्जामध्ये ती व्यक्ती दूर राहण्याचे कारण आणि तिला काय हवे हवे आहे हे स्पष्टपणे सांगते. अर्जामध्ये आपले नाव, पत्ता, दूर राहण्याचे कारण आणि न्यायालयाकडून काय अपेक्षा आहे हे नमूद करावे लागते. नोटीस पाठवणे. न्यायालय दुसऱ्या व्यक्तीला नोटीस पाठवते. त्या नोटिसीमध्ये त्या व्यक्तीला न्यायालयात हजर राहून आपले म्हणणे मांडायला सांगितले जाते. नोटीसमध्ये न्यायालयाची तारीख आणि वेळ नमूद केलेली असते. सुनावणी. न्यायालय दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेते. दोन्ही व्यक्ती आपापल्या बाजूचे पुरावे आणि साक्षीदार सादर करू शकतात. न्यायालय दोघांनाही समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करते. निर्णय. सर्व गोष्टी ऐकून झाल्यावर न्यायालय योग्य तो निर्णय देते. न्यायालय एकत्र राहण्याचा आदेश देऊ शकते किंवा अर्ज फेटाळून देखील लावू शकते. न्यायालयाचा निर्णय दोन्ही पक्षांना बंधनकारक असतो. कलम नऊबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे. सक्ती नाही. न्यायालय कोणालाही जबरदस्तीने एकत्र राहण्याचा आदेश देत नाही. जर एखाद्या व्यक्तीला खरंच एकत्र राहायचे नसेल, तर न्यायालय त्यांना त्यासाठी भाग पाडत नाही. न्यायालयाचा मुख्य उद्देश हा दोघांना समेट करण्याची संधी देणे असतो. मध्यस्थी. न्यायालय नेहमी प्रयत्न करते की नवरा आणि बायको दोघांनी समेट करून एकत्र राहावे. त्यासाठी न्यायालय मध्यस्थांची म्हणजेच मेडिएटर्सची मदत देखील घेते. मध्यस्थ हे दोघे पक्षांशी बोलून त्यांच्यातील वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात. वेळेची मर्यादा.
कलम नऊ अंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी कोणतीही विशिष्ट वेळेची मर्यादा नाही, पण शक्य तितक्या लवकर अर्ज दाखल करणे चांगले असते, जेणेकरून न्यायालय लवकर कारवाई करू शकेल. वकिलाची मदत. जर कायद्याच्या भाषेत वकिलाची मदत घेणे आवश्यक नसले तरी जर तुम्हाला कायद्याची जास्त माहिती नसेल तर तुम्ही नक्कीच वकिलाची मदत घेऊ शकता. वकील तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो आणि न्यायालयात तुमची बाजू मांडू शकतो. पुराव्याची आवश्यकता. अर्जदाराला आपल्या म्हणण्याच्या समर्थनार्थ पुरावे सादर करावे लागतात. हे पुरावे साक्षीदार, कागदपत्र किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात असू शकतात. खर्च. कलम नऊच्या कार्यवाहीसाठी काही खर्च येतो, जसे की कोर्ट फी आणि वकिलाची फी. कौटुंबिक न्यायालयाचे महत्त्व. कौटुंबिक न्यायालय आपल्या समाजात खूप महत्त्वाचे काम करते. हे न्यायालय कुटुंबातील सदस्यांना न्याय मिळवून देण्यास मदत करते आणि त्याचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करते. कौटुंबिक न्यायालय खालील गोष्टींमध्ये मदत करते. लग्नासंबंधी वाद, घटस्फोट, विवाह रद्द करणे, अनलमेंट यासारख्या प्रकरणांमध्ये न्यायालय मदत करते. जेव्हा विवाह कायद्यानुसार झाला नसेल किंवा फसवणूक झाली असेल तेव्हा विवाह रद्द केला जातो. पोटगी. जेव्हा नवरा बायको वेगळे होतात तेव्हा ज्या व्यक्तीकडे पैसे नाहीत तिला पोटगी मिळवून देण्यासाठी न्यायालय आदेश देऊ शकते. पोटगी म्हणजे न्यायालयाकडून दिला जाणारा आर्थिक आधार. मुलांचा ताबा. जेव्हा नवरा बायको वेगळे होतात तेव्हा मुलांचा ताबा कोणाकडे असावा हे न्यायालय ठरवते. न्यायालय मुलांचे हित लक्षात घेऊन निर्णय घेते. घरगुती हिंसा. जर कोणी आपल्या कुटुंबातील सदस्याला त्रास देत असेल तर न्यायालय त्यांना संरक्षण देऊ शकते. घरगुती हिंसा कायद्यानुसार गुन्हा आहे. पालकत्व. ज्या जोडप्यांना मूल दत्तक घ्यायचे असते त्यांना न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्यास कौटुंबिक न्यायालय मदत करते. आजच्या परिस्थितीत कलम नऊची गरज. आजकाल घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढले आहे. अनेक जोडपी लहान लहान कारणांवरून वेगळे होतात. काही वेळा हे निर्णय रागाच्या भरात घेतले जातात, ज्यामुळे नंतर पश्चाताप होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत कलम नऊ खूप महत्त्वाचे ठरते. हे कलम नवरा बायकोला पुन्हा विचार करण्याची आणि आपल्या नात्याला दुसरी संधी देण्याची संधी देते. हे लक्षात घेणे आवश्यक आहे की विवाह हा दोन व्यक्तींमधील एक महत्त्वपूर्ण करार आहे आणि तो सहजपणे तोडला जाऊ शक जाऊ नये. तुमची जबाबदारी. तुम्ही सर्वांनी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की कुटुंब खूप महत्त्वाचे आहे. नवरा आणि बायको दोघांनीही एकमेकांचा आदर केला पाहिजे आणि एकमेकांना समजून घेतले पाहिजे. संवाद आणि विश्वास हे कोणत्याही नात्याचे आधारस्तंभ असतात. जर तुमच्या घरात काही समस्या असेल तर तुम्ही न्यायालयाची मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. न्यायालय तुमच्या मदतीसाठीच आहे, पण त्याचबरोबर न्यायालयाचा उपयोग शक्यतो शेवटचा उपाय म्हणून करावा. त्याआधी दोघांनी मिळून सम सामंजस्याने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. निष्कर्ष.
आज आपण कौटुंबिक न्यायालयातील कलम नऊबद्दल सविस्तर माहिती घेतली. मला आशा आहे की तुम्हाला हे सर्व सोप्या भाषेत समजले असेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. लक्षात ठेवा, न्यायालय तुमच्या मदतीसाठी नेहमी तयार आहे. कायद्याचा योग्य वापर करून आपण आपल्या कुटुंबाचे संरक्षण करू शकतो आणि एक चांगले जीवन जगू शकतो. धन्यवाद.